मराठा विद्या प्रसारक संस्था ओझर कॉलेज व केआरटी सुकेना ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान व श्रमदान संपन्न झाले. त्या उपक्रमांमध्ये प्राथमिक शाळेच्या स्वच्छतेपासून पूर्ण म्हणजे संपूर्ण सर्व बाजूंनी स्वच्छता करून त्याचबरोबर गावातील प्रमुख मेन जागा आणि सार्वजनिक ठिकाणांवरती स्वच्छता काम करण्याचे काम चालू आहे. मौजे सुकेना दत्त मंदिराच्या संदर्भामध्ये या गावांमध्ये मराठा विद्याप्रसारक संस्थेचे कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय उजळणी आणि केआरटी ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने सदर शिबिरामध्ये या श्रमदानामध्ये सुकेणे गावचे सरपंच सचिन दादा मोगल, सरपंच मौजे सुकेणे, या शिबिरासाठी कार्यक्रम अधिकारी doctor DS Borade, PK Shinde, MP Thackeray, त्याचबरोबर पल्लवी खांदवे, सारिका गायकवाड, पल्लवी कुमारी, पूजा भंडारे, हिरे वाळके इतर सर्व सहकारी यांच्या मदतीने सदर शिबिरात सक्रिय सहभाग घेऊन यशस्वीपणे काम चालू आहे. त्याचबरोबर आज रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले होते. या शिबिरामध्ये जवळजवळ 38 रक्तदान पिशव्यांचा संकलन झालेला आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी, सुकेना.
सारिका गायकवाड मॅडम आणि इतर सर्व कार्यक्रम अधिकाऱ्यांचं आणि सगळे स्वयंसेवकांचं खूप मदत असतं आणि खूप मोठ्या प्रमाणे हे काम करत चालू आहे. आणि या कामासाठी आमच्या महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य SR Gadakh sir यांचं खूप मोठं मार्गदर्शन आणि संस्थेचे जे काही सरचिटणीस आहे डॉक्टर नितीन ठाकरे साहेब, ॲडव्होकेट नितीन ठाकरे साहेब यांचंही मोठं सहकार्य आहे. त्यांच्या मौलिक मार्गदर्शनातून आम्ही हा सगळं शिबिर यशस्वीपणे पार पडत आहोत. धन्यवाद.
ओझर महाविद्यालय तसंच केआरटी हायस्कूल ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने होत असलेला हा श्रम संस्कार शिबिर साधारण 4 वर्षापासून यांनी आमचं मौजे सुकेणे गाव दत्तक घेतलं आहे आणि ह्या निमित्ताने 250 विद्यार्थ्यांचा ताफा मौजे सुकेण्याच्या परिसरात सातत्याने 2 दिवसापासून काम करतोय. ह्या माध्यमातून आमच्या गावची साफसफाई मोठ्या प्रमाणात हे विद्यार्थी करतात. त्याचबरोबर जनजागृती, मतदानाची जनजागृती, त्याचबरोबर या आदिवासी परिवारामध्ये जे काही मोबाईल वापरतात त्यांना मात्र डिजिटल मोबाईल वापर लिटरसीसाठी जनजागृती करण्याचं हे विद्यार्थी काम करतात. 4 वर्षापासून हे गाव दत्तक घेतले असल्या कारणाने आज हे चौथं वर्षा निमित्ताने हे श्रमशिबिर आपल्या इथं कार्यान्वित आहे आणि यासाठी शिक्षकांचा आणि मराठा विद्याप्रसारक समाजाचा मोठा मोठा सहभाग इथं आहे. यांचं फार मोठ्या प्रमाणात मदत आमच्या गावाला झाली आहे. विद्यार्थी पण एकदम प्रामाणिकपणाने त्यांचा श्रम शिबिराचा काम करताय आणि गावाची स्वच्छता करताय. गावात अनेक उपक्रम हे राबवत आहे आणि याचा मोठ्या प्रमाणात आमच्या गावाला फायदा होणार आहे. नक्कीच ह्या निमित्ताने आमचं गाव स्वच्छता अभियानात एक नंबरला येईल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.